नमस्कार मित्रांनो, Learning with Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुरुपौर्णिमा या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. चला तर मग पाहूयात. गुरुपौर्णिमा. ज्यांनी माझे ज्ञान वाढविले, ज्यांनी माझे जीवन घडविले, ज्यांनी माझे ज्ञान वाढविले, ज्यांनी माझे जीवन घडविले, शिक्षणाच्या त्या महामेरूला प्रणाम माझा सर्व गुरूंना. शिक्षणाच्या त्या महामेरूला प्रणाम माझा सर्व गुरूंना. आई वडील माझे पहिले गुरु, जीवनाचे शिक्षण होते तिथे सुरू. आई वडील माझे पहिले गुरु, जीवनाचे शिक्षण होते तिथे सुरू. प्राथमिक शिक्षणात केले पदार्पण, गुरूंनी दिले मूलभूत शिक्षण. प्राथमिक शिक्षणात केले पदार्पण, गुरूंनी दिले मूलभूत शिक्षण. माध्यमिकच्या गुरूंनी सांगितली शिक्षणाची महती. माध्यमिकच्या गुरूंनी सांगितली शिक्षणाची महती. तिथून पुढे घेतली शिक्षणाने गती. तिथून पुढे घेतली शिक्षणाने गती. महाविद्यालयीन गुरूंनी दावले नोकरीचे विविध मार्ग. महाविद्यालयीन गुरूंनी दावले नोकरीचे विविध मार्ग. त्यामुळे जीवन बनले एक आनंददायी स्वर्ग. त्यामुळे जीवन बनले एक आनंददायी स्वर्ग. माझ्या सर्व गुरूंना माझे कोटी कोटी प्रणाम. माझ्या सर्व गुरूंना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शिक्षण खुडं बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.